तिकडे पाणी भरलेलं असल्यामुळे आम्हाला तिथे शेतीच करता येत नाही आहे. त्याने धरणाची उंची कमी केलेली, तहसीलदारांनी परत बांधून परत उंची वाढवलेली आहे. मग तहसीलदाराचे आदेश धुडकावून लावलेले आहेत, सर्व हे केलं आहे, तरी पण तहसीलदार त्यांच्यावर कारवाई करत नाही आहे.
न्यायासाठी शेतकरी कुटुंबाची वणवण, शेत व तलावाचे पाणी जाऊन सुमारे अडीच एकर शेतीचे नुकसान. खालापूर तालुक्यातील वावर्ले तलाठी सजा अंतर्गत येत असलेल्या पाली बुद्रुक या भागात कोकणातील चव्हाण कुटुंब 1977 साली वसले असून त्यांनी शेतीसाठी जागा घेतली होती. हा भाग कर्जत नागुर्ले अभयवाडी व खालापूर असा दोन्ही तालुक्याच्या सीमेवर आहे. त्यामुळे चव्हाण यांची अधिक जागा ही खालापूर तालुक्यात येते. चव्हाण कुटुंबाची आज 10 एकर जागा आहे. तर त्यातील 5 एकर जागेमध्ये ते लागवड करतात. दत्ताराम चव्हाण यांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी सुलोचना चव्हाण यांनी शेतीची धुरा सांभाळली. खालापूर तालुक्यातील पाली बुद्रुक येथील सर्व्हे नंबर 94, 95 व 99 अशी शेत मिळकत सुलोचना चव्हाण, अलका चव्हाण समेळ, किशोर चव्हाण, नरेश चव्हाण, सरिता चव्हाण, सायली गावकर यांच्या नावावर आहे. शेतीशी चव्हाण कुटुंबाची नाळ जोडली गेली असल्याने अनेक वर्ष संकटावर मात करीत हे कुटुंब शेती सांभाळून आहे. घरात इंजिनियर, पोलीस निरीक्षक, खाजगी नोकरीत उच्च अधिकारी अशी पदं सांभाळणारी ही माणसं आजही शेतीत रमतात. तर 77 वयाच्या सुलोचना चव्हाण या आजही शेती करतात, हे विशेष. दरम्यान चव्हाण कुटुंबाच्या शेतीलगतच वीरेन आहुजा यांचा ऑलेंडर सॉल्ट रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टमध्ये आहुजा यांनी सन 2021-22च्या दरम्यान काही बदल करत तलावाची निर्मिती केली. मात्र यासाठी त्यांनी नैसर्गिक पाण्याचे प्रवाह खंडित केले आणि याचा फटका चव्हाण यांना बसला असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. नैसर्गिक पाणी प्रवाह थांबवत तलाव बांधला असून कालांतराने निचरा होणारे पाणी अडविले. त्या ठिकाणी तलाव बंधारा बांधला असून तलावाच्या निचऱ्याचे पाणीही अडवल्याने तलाव काठोकाठ भरल्यावर हे पाणी भरल्याने मागे फिरून समेळ चव्हाण यांच्या शेतात जाऊन अडीच एकर शेतीचे नुकसान होत आहे. पावसाळ्यात तलावाचे पाणी व त्यांच्या शेतातील पाणी समेळ चव्हाण यांच्या शेतात जाऊन सुमारे अडीच एकर शेतीचे नुकसान झाले आहे. अलका समेळ चव्हाण यांनी याबाबत खालापूर तहसीलदार यांच्याकडे लेखी तक्रार दिली होती. परंतु शेतकरी कुटुंबियांना न्याय देण्यात खालापूर तहसील प्रशासन गंभीर नसल्याचे दिसून येते.
मी अलका चव्हाण समेळ, पाली बुद्रुकला आमची शेती आहे माझ्या कुटुंबाची, चव्हाण फॅमिलीची, आणि आम्ही इथे 1977पासून शेती करतो. जुलै 2022ला आमच्या शेतामध्ये हे दिसतंय, हे संपूर्ण असं पाणी दिसत होत, हे झाटलं म्हणून आम्ही बघितलं तर जे तुम्हाला खालच्या दिशेने दिसतं तो वीरेन आहुजा यांचा तलाव आहे. त्या तलावाची उंची वाढवल्यामुळे आमच्या शेतामध्ये बॅकवॉटर होऊन पाणी साचतं. तेव्हापासून आम्हाला भातशेती करता येत नाही. याच्या विरुद्ध आम्ही तहसीलदार कोर्टात गेलो, खालापूर यांच्या न्यायालयात, आणि तिथे आम्ही कंप्लेंट दाखल केली. त्याची ऑर्डर दिनांक 20 जून 2023ला पहिली ऑर्डर मिळाली. त्यांनी त्याच्यामध्ये निर्देश दिले होते की तुम्ही तलावाची उंची कमी करा, जेणेकरून चव्हाणांच्या शेतामध्ये पाणी साचणार नाही. ती ऑर्डर मिळाली. त्याच्यानंतर आमची एक जॉईंट बैठक झाली 12 जुलै 2023ला. ते झालं परत 28ला, पण त्यांनी काहीही न करता त्याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. म्हणून आम्ही कंटाळून शेवटी 7 जून 2024ला उपोषण केलं. या दरम्यान प्रशासनाने कोणतीही कारवाई केली. आम्ही त्यांना सतत रिमाइंडर देत होतो की तुम्ही ह्याच्यावर कारवाई करा, पण कोणीही कारवाई त्यांनी केली नाही. उपोषणाला बसल्यानंतर त्या दिवशी नायब तहसीलदार सुधाकरराव राठोड हे येऊन त्यांनी भिंत तोडली. त्याचा पंचनामा वगैरे केला. त्या पंचनाम्यामध्ये आहुजांचा जबाब आहे की आम्ही त्यांच्या शेतामध्ये पाणी साचू देणार नाही. त्याची कॉपरत आणि ह्या सगळ्या ऑर्डर्सच्या कॉपी मी तुम्हाला सर देते. हे झाल्यावर सुद्धा त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी बांधून काढलं. पण मी गप्प बसले, कारण मला पाण्याने दाखवायचं होतं की किती पाणी साचतंय. त्यांनी पुन्हा बांधकाम केलं आणि आत्ता तुम्ही जे बघताय ही परिस्थिती तोडल्यानंतर सुद्धा आत्ता हे पाणी इतकंच आहे. दिनांक 9 जुलैला मी यांना जाऊन कंप्लेंट केली की दक्षिणेच्या उत्तरेच्या साईडला जो तलाव होता त्यांचा एक, तो त्यांनी बुजवला आणि त्याची उंची एवढी वाढवली की पूर्वेच्या दिशेने आणि पश्चिमेला जाणारं पाणी त्यांनी प्रवाहाला वाट ठेवली नाही आणि ते पाणी आमच्या तुम्ही वॉटरफॉल जो आमचा दिसतोय त्याच्या वरच्या बाजूला सगळी माती वाहून गेली. म्हणून मी त्यांना कॉल केले, त्यांच्या मॅनेजरला, तहसीलदारांना केले, नायब तहसीलदारांना केले की परिस्थिती हे केली, कोणीही फोन उचलले नाहीत. म्हणून मी कोण आहे म्हणून बघण्यासाठी आमच्या सामायिक बांधावर उभी होते. तर तिथे कबीर आहुजा आले, माझ्याशी भांडले, माझं काही म्हणणं ऐकून घेतलं नाही. मी त्यांना सांगते की तुम्ही बघा पाणी किती आहे ते स्वतः बघा. जर तोडलं आणि पाणी कमी होत नसेल तर ते काय केलं हे बघण्याची जबाबदारी प्रशासनाची पण आहे आणि आहुजांची पण आहे. पण त्यांनी त्याच्यावर काही नाही केलं आणि नंतर मला 2 दिवसांनी असं कळलं की त्यांनी माझ्यावर FIR दाखल केला आहे. स्वतः ते ऑर्डर्स सगळ्या मोडतायत, प्रशासनाला धाब्यावर बसवतायत, पण आम्हाला ट्रेसपासिंग करतोय म्हणून त्यांनी माझ्यावर गुन्हा दाखल केला. ॲक्च्युली ती आमची सामायिक हद्द आहे, त्या हद्दीवरच मी उभी होती.
तर मी ते जबाब वगैरे दिलेले आहेत पोलीस स्टेशनला, पण हे माझा अजूनही सुटलेला नाहीये. अजूनही माझ्या शेतात पाणी आहे आणि माझे शेत नापीक होते. याच्या मागचा अर्थ तुम्ही समजू शकता कशासाठी हा सगळा दबाव आहे तो. आम्ही जमीन विकून निघून जावं असंच त्यांना कदाचित वाटत असावं.
मग तुमच्यावर एवढा अन्याय होतोय, मग प्रशासन तुम्हाला साथ देत नाही का?
कारवाई करण्यासाठी मला उपोषणाला बसावं लागलं माझ्या आईसहित. 77 वर्षाची माझी आई उपोषणाला बसली, त्याच्यानंतर प्रशासनाने कारवाई केली. ही जर कारवाई त्यांनी अगोदर केली असती तर मला उपोषणाला बसायला लागलं नसतं. अजूनही मी त्यांना जाऊन भेटल्यावर म्हणतात आम्ही आणखीन काही करू शकत नाही. मग आता ह्याला काय म्हणायचं? आम्हाला सांगतात की तुम्ही कोर्टात जा म्हणून. कोर्टात गेल्यानंतर किती उशीर लागतो आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. मग तिथपर्यंत आम्ही काय करायचं? किती वर्ष आमची जमीन फुकट घालवायची आम्ही? हा माझ्या पुढचा मोठा प्रश्न आहे.
शेतकऱ्यांनी जमीन विकावी म्हणून असं काही दबाव आहे का त्यांचा?
असणारच तो, इनडायरेक्टली तेच आहे, ते इनडायरेक्टली तेच आहे, दुसरं काय आहे? त्यांना त्यांचा फायदा हवा असेल, त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांना पाणी हवं असेल, मान्य आहे. आमचा आउटलेट काढून द्यावा त्यांनी. वरून येणार आहे, हे फक्त माझ्या शेतातलं पाणी नाहीये, वरून माथेरानच्या पायथ्याच्या डोंगरांपासून पाणी येणार आहे, ते पाणी सगळं खाली जाते. मी त्या पाण्याची जबाबदार मी नाही ना एकटी. मग खाली जाणारा नैसर्गिक प्रवाह अडवता येत नाही. IPC कलमप्रमाणे 431 आणि 432 नैसर्गिक प्रवाह तुम्हाला अडवता येत नाही, त्याच्यावर कारवाई केली गेली पाहिजे. पण कारवाई करायचे अधिकार मामलेदार कोर्ट ऍक्ट मध्ये आहेत, पण त्याचे इम्प्लिमेंटेशन केलं पाहिजे, पण कोण करत नाहीये.
मग आता तुम्ही पुढची भूमिका काय घेणार आहात?
बघू आता काय करायचं ते. आमच्या पुढे पण मला पण अजून काही कळत नाहीये की कसं काय करावं.
हे वीरेन आहुजा जे आहेत यांचा प्रशासनावर दबाव असेल का?
हो, असणारच, कारण मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली तर माझी तक्रार लगेच अटेंड केली जात नाही. त्यांनी FIR केल्यावर लगेच पोलीस घरात घरी येतात, म्हणजे काय याचा अर्थ काय समजायचा?